सरकार पत्रकार सोडा माझा सरकार मागासारखा शीषित पालक माझा सरकार चलो थांबा माथेमाई फक्त थांबा उरलेले मी पाठी मागे दा पाठी विनंती आहे फक्त त्यांच्या घरच्या लोकांना थांबू द्या आपण सोमनाथचे खूप फोटो सोशल मीडिया व्हायरल केले खूप शूटिंग काढल्या खूप सहकार्य केलं पण आता सगळेजण मागे या कोणाला बोलायचं इकडे दादा दादा लोक बसले बसा येते खाली बसा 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 शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी

तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका